है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा.
शिवांशला खूप लहानपणापासूनच झाडं लावण्याची मोठी आवड आणि त्यात काय, मुंबईत देव्हाऱ्यामध्ये नारळाची झाडं वाढून ठेवलेली, तीच गावाला घेऊन आलो. मग काय, सकाळी सकाळी उठल्यानंतर तो पप्पाच्या पाठीमागेच लागला. म्हटलं, पप्पा पप्पा चला लवकर झाडं लावूयात. घेतली कुदळ, निघाला. त्याला जागा दाखवली. त्याने प्रचंड मेहनतीनं ती जागा खोदली, दोन झाडं आणली आणि स्वतःच्या हाताने लावली. आणि पहा पप्पा, मी झाडे लावली. आणि तो खूप आनंदात होता.